नमस्कार, RR न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. कुंभोज तालुका हातकणंगले येथे गणेश मंदिराच्या शिखराच्या बांधकामाचा शुभारंभ कल्लाप्पाण्णा आवाडे जनता बँकेचे माजी मॅनेजर संजय जाधव व जाधव परिवार यांच्या वतीने करण्यात आले. गेल्या अनेक वर्षापासून गणेश मंदिराचे बांधकाम झाले होते, परंतु शिखर व अन्य कामासाठी हे बांधकाम अपूर्ण अवस्थेत असल्याने काही नागरिकांनी यामध्ये लक्ष घालून सदर मंदिर पूर्ण करण्याचा निर्धार केला आहे. या अनुषंगाने आज कुंभोज परिसरात नागरिक व मान्यवर यांच्या वतीने सदर मंदिर कलश बांधकामाचा शुभारंभ करण्यात आला व मंदिर बांधकामासाठी जवळजवळ 10 लाख रुपये खर्च अपेक्षित असून लोकप्रतिनिधी व गावातील मान्यवर मंडळांनी सदर मंदिर बांधकामासाठी सहकार्य करण्याचे आवाहन सूर्योदय युवक संघटनेचे अध्यक्ष तात्यासाहेब हराळे, महाविकास आघाडीचे गटनेते किरण माळी, अजित कळंत्रे, रावसाहेब तोरसकर यांनी केले. यावेळी शरद कारखान्याचे संचालक आप्पासाहेब चौगुले, करमेर पतसंस्थेचे माजी चेअरमन अनिल भोकरे, छत्रपती राजाराम कारखान्याचे संचालक अमित साजनकर, सरपंच स्मिता चौगुले, उपसरपंच अशोक आर्गे, महाविकास आघाडीचे गटनेते किरण माळी, वडगाव बाजार समितीचे संचालक चांद मुजावर, ग्रामपंचायत सदस्य आप्पासाहेब पाटील, सदानंद महापुरे, दावीद घाटगे, निवास माने, मनोज वैकर, तेजस कोळी, दीपक कोळी, सागर सुवासे, दीपक पवार, अनिकेत चौगुले, किरण नामे, सूर्यकांत सपकाळ, दीपक वैकर, श्रीकांत माळी, ग्रामपंचायत माजी सरपंच जयश्री जाधव, सुनीता वैकर, रविराज जाधव, राजू सुतार, अजित कळंत्रे, रावसाहेब तोरसकर, गणेश सकपाळ, ऋतुराज तोरसकर, बीजे पाटील, महेश माळी, बाळासाहेब लाटोडे तसेच सूर्योदय युवक संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. RR न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.